राम राम मंडळी, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आमचा दोन एकरचा प्लॉट आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, हा प्लॉट अक्षरशः एकदम गेलेला प्लॉट होता. याचे पानं बोकडा होऊन एकदम वरच्या साईडनं असं गोळा झाले होते. तर यावर आम्ही दहा अकरा दिवसापूर्वी बायो आणि टपूच कीटकनाशकचा फवारा केला होता. तर ह्या अशा प्रकारे बघू शकता, आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिलेला आहे. प्रत्येकी झाडाच्या जवळपास वीस पंचवीस तीस जवळपास बोंड सेट झालेले आहेत आणि सत्तर ते ऐंशीच्या घरामध्ये पाते सध्या रेडी आहेत. भरपूर पाते याचे गळालेले पण आहेत. त्यामध्ये आम्ही फवारणीमध्ये एक आदामाचं शेमीर नावाचं बुरशीनाशकचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे कंडिशन आहे सध्याची. एकदम चांगल्या प्रकारे आम्हाला बायोचा रिझल्ट भेटलेले आहेत. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की बायो एवढं महागाचं औषध आहे, त्याचा रिझल्ट भेटत नाही वगैरे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की बायोची ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यामध्ये दुसरे औषधं जास्त मिक्स करायचे नाही. जर बायो औषध जर फुटलं त्या त्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट बघायला भेटत नाही. बायोमध्ये एखादं कीटकनाशक आणि एखादं बुरशीनाशक असे दोन ते तीनच औषधांची आपल्याला फवारणी करायची आहे, तेव्हा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला भेटतो. तर बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की यूट्यूबचे व्हिडिओ पाहून वगैरे असं ट्रीटमेंट करतात, त्यामध्ये फसू नका. कारण की व्हिडिओमध्ये जास्त करून स्पॉन्सर औषधच दाखवले जातात, त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत नाही. कारण की कोणीही रियालिटी दाखवत नाही, फक्त औषध जे आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे त्यावरच बोलतात. जी फवारणी आपण करतो आपण ते ट्रीटमेंट दाखवतो, रिझल्ट चांगले आले ते पण दाखवतो आणि रिझल्ट नाही आले आपण ते पण दाखवतो. पण बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त ट्रीटमेंट सांगतील, रिझल्ट आलेलं सांगत नाही. त्यांचे स्वतःचेच प्लॉट बसलेले असतात, पण तरीही ते अजून दुसऱ्यांचे प्लॉट चांगले आलेले प्लॉट दाखवून तुम्हाला त्या ट्रॅपमध्ये फसवलं जातं. त्यामुळे कोणत्याही व्हिडिओच्या चक्करमध्ये फसू नका, तुमचं स्वतःचंही नुकसान होऊ शकतं. एवढे महागडे औषधं मारून आपल्याला रिझल्टही भेटत नाही, पैसाही जास्त खर्च होऊन जातो. बरेचसे लोक व्हिडिओ पण फवारणी करतात, ठीक आहे, व्हिडिओ पण एक चांगल्या प्रकारे आपल्याला औषधं बघायला भेटतात, पण आपण फक्त आपण त्यामध्ये कंटेंट बघायचा आहे आणि कोणत्याही कंपनीचं औषध जर वापरलं तरी चांगलं आहे. असं नाही की महागडे औषधं मारल्यावर रिझल्ट भेटतो. थोडे रिजनेबल प्राईसचे जरी वापरले तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटू शकतो. तुम्हाला अशा कोणत्याही व्हिडिओमध्ये रिझल्ट बघायला भेटणार नाही, फक्त ट्रीटमेंट बघायला भेटेल सगळीकडे. कारण की ट्रीटमेंट सांगणं सगळ्यासाठी सोपंच असतं, पण रिझल्ट जर नाही आला तर त्यांना दाखवताही येत नाही. त्यामुळे या चक्करमध्ये फसू नका. हे बघू शकता, आमचा एकदम गेलेल्या प्लॉटची कंडिशनसुद्धा एकदम सध्या चांगल्या प्रकारे झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही बोंडाची संख्या पण, असं नाही की आपण फक्त व्हिडिओमध्ये दाखवतो, जी रियालिटी आहे ती पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सध्याची कंडिशन आहे.